वलांडी सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले बडे नालसाब यांचा मोहरम सण अतिउत्साहात व शांततेत पार पडला. गावाला आले होते यात्रेचं स्वरूप. सर्वधर्मीय श्रद्धास्थान व एकतेचं प्रतीक मोहरम सण. देवणी तालुक्यात वलांडी येथे मोहरम सण मोठ्या उत्साहाने व शांततेत पार पडला असून दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी इमामे हसेन इमामे हुसेन यांच्या नावाने वलांडीतील मरकज मस्जिद व कादरिया मस्जिद येथे सरबतचं वाटप करण्यात आलं. तर गावात मुस्लिम समाजातील काही कुटुंबांनीही हसन हुसेन या नावाने सरबत वाटप केले. यावेळी गावातील सर्वसामान्य जनतेसह लहान बाळांनीही या प्रसादाचा लाभ घेतला. तर बारा वाजून तीस मिनिटांनी छोटे नालसाब गावातील प्रत्येक कुटुंबाच्या घरातील जनतेला आशीर्वाद देण्यासाठी गावात फेरी मारण्यासाठी निघाले. तर दुपारी ठीक दोन वाजता वलांडीसह परिसरातील सर्वधर्मीय जनतेचे श्रद्धास्थान असलेले बडे नालसाब यांचे गावात प्रत्येक कुटुंबातील जनतेला आशीर्वाद देण्यासाठी त्यांना गावातील बाजार अतिउत्साहाने वाजत गाजत गावफेरी काढण्यात आली. यावेळी लहान थोर पुरुषांनी या मोहरमच्या बँड वाद्यात नृत्य करून आपले मनोरंजन मोठ्या उत्साहात पार पडलं. तर सायंकाळी ठीक पाच वाजता वलांडीचे सदरस्थान असलेले हुसेन बादशाह यांनीही गावातील जनतेला आशीर्वाद देण्यासाठी गावात फेरी मारून ठीक सात वाजता विसर्जन जागी स्थान झाले. दरम्यानच्या काळात वलांडीतील नागरिकांसह परिसरातील गावचे नागरिकही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मोहरम सणासाठी वलांडी येथे लांब लांबून प्रत्येक कुटुंबातील लेखमाती व पाहुणे व गावातील परगावी असलेले नागरिक या मोहरम सणासाठी आपली उपस्थिती दाखवतात व गावातील नाले साहेबांचा आशीर्वाद घेतात. दहा दिवसापासून वलांडी येथे मोहरम सणानिमित्त यात्रेचं स्वरूप आले होते. या मोहरम यात्रेच्या सणानिमित्त वलांडीचे ग्रामपंचायतने स्वच्छता मोहीम हाती घेऊन गाव स्वच्छ केलं होतं. एकंदरीत वलांडी मोहरम सणानिमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात आली. तर मोहरम सणानिमित्त एकमेकांच्या भेटी झाल्या. आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वलांडीचे सर्व नाले साहेब आज विसर्जित झाले. विस्तार न्यूजसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा.